बेळगावातील अनगोळ क्रॉस हा मुख्य सर्कल असून या ठिकाणाहून RPD, Angol, Bhagyanagar, Piranwadi, Machche, Khanapur आणि गोव्याला जाण्यासाठी महत्त्वाचा रस्ता मानला जातो. या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल पोल्स लावण्याची आवश्यकता आहे. या रस्त्याच्या भागामध्ये अनेक शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स असल्यामुळे येथे नेहमी वर्दळ असते. तसेच नवीन थर्ड गेट उड्डाणपूलला जाणाराही हा मुख्य रस्ता आहे. पण प्रशासनाचे ह्या सर्कलकडे दुर्लक्ष झालेले दिसून येते. या ठिकाणी अनेकदा अपघातही झालेत, पण हे प्रकरण येथील आमदार आणि महापालिका मूग गिळून गप्प बसली आहे. त्यांना या गंभीरतेची जाणीवच नाही. हीच स्मार्ट सिटी आहे का, असा जनतेतून आक्रोश केला जातोय. निदान ट्रॅफिक सिग्नल नसेल तरी ट्रॅफिक पोलीस तैनात असणं गरजेचं आहे, पण येथे एकही ट्रॅफिक पोलीस दिसून येत नाही. त्यामुळे वाहन चालक मनाला वाटेल तसे वाहने हाकतात. त्यामुळे पादचाऱ्यांना धोका निर्माण झालाय. त्वरित लक्ष देऊन ट्रॅफिक पोलीस किंवा सिग्नल पोल्स लावणं अत्यंत गरजेचं बनलं आहे. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.